श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनल. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर बुधवारी 17 जुलै रोजी आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असेही म्हणतात. वर्षभरातील सर्व एकादशी व्रताचे पुण्य या महिन्यातील एकादशीमुळे मिळते. तर मित्रांनो, या दिवशी प्रत्येक घराघरात उपवास केला जातो, पांडुरंगाच्या अभंगाद्वारे गजर केला जातो. परंतु मित्रांनो, जवळजवळ 90% घरामध्ये फक्त या एका चुकीमुळे सर्व उपवासाचा भंग होतो. म्हणजे आपण केलेल्या उपवासाचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून या पवित्र दिवशी या चुका करणे टाळावे व देवाला प्रसन्न करून आपल्या सर्व इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत. तर देवशयनी एकादशीनंतर कोणतेही शुभकार्य केले जात नाही, कारण या दिवसामध्ये चातुर्मासाला सुरुवात होते. या दिवसापासून देव झोपी जातात, म्हणून सर्वत्र ख्याती आहे की या महिन्यात शिळे अन्न खाऊ नये. तसेच यापासून ब्रह्मचर्याचे पालन करावे. या महिन्यात पाणी वाया घालवू नये, याला शुभ संकेत मानता येत नाहीत. तर या दिवशी तुळशीच्या पानाने भगवान विष्णूंची पूजा करावी, परंतु तुळशीचे पान एकादशी दिवशी तोडू नये. तर आपल्याला हे तुळशीचे पान आहे ते आदल्या दिवशी आपल्या झाडाचं तोडून ठेवायचं आहे किंवा बाजारात जिथे फुले वगैरे मिळतात त्या ठिकाणी आपल्याला तुळशी भेटून जाते. तिथून जरी आपण एकादशी दिवशी तुळशी आणली तरीही चालते. भगवान विष्णूंना या दिवशी दक्षिणावर्ती शंखाने स्नान घालावे. आपल्या घरामध्ये असणाऱ्या पांडुरंगाची मूर्ती किंवा विष्णूची जर मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याला दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक घालायचा आहे. तसेच एकादशीच्या तिथी दिवशी भगवान विष्णू व इतर देवतांना पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य खास करून दाखवायचा आहे. देवशयनी एकादशीचा एक दिवस आधी म्हणजे दशमी तिथीपासून उपवासाला सुरुवात होते. या काळामध्ये मांसाहार, मिठाचा वापर किंवा तामसिक अन्नाचा वापर पूर्णपणे करू नये. खास करून अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी काळ्या व निळ्या रंगाचे वस्त्र वापरू नये.
या दिवशी घरातील सर्व वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करून देवदेवतांचे आशीर्वाद घ्यावे. आषाढी एकादशीच्या व्रताचे योग्य नियमाचे पालन करून आपण हा उपवास करायचा आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या सेवा म्हणजेच या सेवेमध्ये आपल्याला श्रीमंत भागवत याचं पारायण करायचं. ही सर्वात उच्च कोटीची विष्णूंची सेवा आहे, पांडुरंगाची सेवा आहे. ही सेवा कोणीही चुकवायची नाही. बघा, आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो किंवा कोणताही दोष असू दे, त्याच्यावर एकच रामबाण उपाय म्हणजे श्री संक्षिप्त श्रीमंत भागवत गीता भागवत ह्याचं पारायण ज्या घरात त्या दिवशी होईल त्या घरात सुख, समाधान, ऐश्वर, सर्व दोष नष्ट होतील. इतका हे प्रभावी ग्रंथ आहे, हे पारायण आहे. हे पारायण तुम्ही या दिवशी करायचं आहे. छोटे छोटे याचे अध्याय आहेत, त्याचं तुम्ही पठण करायचं आहे. जितके म्हणजे एका बैठकीत तुम्हाला हे पूर्णपणे पारायण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरची दुसरी सेवा आहे ती बघा, तुम्ही या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनामन याचाही तुम्ही पठण करू शकता. एक छोटंसं पुस्तक मिळतं, श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित यांचं आहे श्री विष्णू सहस्त्रनामन, याचाही तुम्ही पठण करू शकता. यामध्ये बघा विष्णूंची 1000 नावे सांगितलेली आहेत, त्या नावाचं तुम्ही पठण करायचं आहे. जर तुमच्याजवळ तुळशीपत्र असेल तर एक एक नाव उच्चारायचं आहे भगवान विष्णूंचं आणि हे तुळशीपत्र त्यांना अर्पण करायचं आहे. 1000 नावाची ही श्री विष्णू सहस्त्र नामावलीचं हे पुस्तक मिळतं बाजारात, ते तुम्ही आणा, त्याचं पठण करा. हा योग परत वर्षानंच येतो, त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी जेवढ्या जास्त सेवा आपल्याला करता येतील तेवढ्या जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर जरी तुम्हाला वेळ नसेल, काही जमलं नाही तर तुम्ही फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तरी जप करा. तेही नाही जमलं तर विठ्ठल विठ्ठल असा जप करा. पण या दिवशी सेवा या केल्याच पाहिजेत. अतिशय उच्च कोटीच्या या सेवा आहेत. या सेवा करण्याचा योग वर्षातून फक्त एकदाच येतो, त्यामुळे या सेवा करून आपल्याला विष्णूंची, पांडुरंगाची आराधना करायची आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी काही नियम पाळणे आपल्याला गरजेचे असते. तर या नियमामध्ये या दिवसामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे.
त्याचबरोबर या दिवशी आपला उपवास असतो. दशमीच्या रात्रीपासून उपवास चालू होतो. एकादशीला आपल्याला पूर्णपणे दिवसभर उपवास करून द्वादशीला आपल्याला उपवास सोडायचा आहे. या दिवशी आपण उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. एकादशी आणि दुप्पट खाती असा प्रकार व्हायला नको. आपल्याला जेवढे आवश्यक आहेत तेवढेच तुम्ही फलाहार घ्या, दूध घ्या, खिचडी खावा, तर तेलकट पदार्थ खाऊ नका, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास सोडताना ही तेलकट तुपट खाऊ नका. अशा प्रकारे आपल्याला उपवास करायचा आहे. उपवासामध्ये उपवास सोडताना किंवा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करा अगर न करा, पण या दिवशी भाताचं सेवन करू नका. कारण यामागे अशी कथा आहे की भात हे सजीव अन्न म्हणून ओळखले जाते, त्यामुळे एकादशी दिवशी भात वर्ज्य केलेला आहे. त्यानंतर या दिवशी बघा, आपले मन पवित्र पाहिजे. आपण उपवास करणार आहे, आपले आचरण शुद्ध पाहिजे, आपल्याकडून कोणाचा अपमान होणार नाही, आपल्या तोंडातून कोणाला वाईट शब्द जाणार नाहीत, याचीही आपण दक्षता घेतली पाहिजे आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याकडून अन्नदान दान केले पाहिजे आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या सेवा आषाढी एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.